एच आय व्ही सह जीवन जगणाऱ्या व्यक्तींसाठी एक एप्रिल दोन हजार चारला ए आर टी सुरू झाली. अ, ह्या गोष्टीला आज वीस वर्ष पूर्ण होऊन गेले. अ, वीस वर्षामध्ये ह्या ए आर टी औषधोपचारामुळं अ, लाखो लोकांचे प्राण वाचले, तसंच लाखापेक्षा जास्त कुटुंब अ, स्थिर स्थावर झाले की जेणेकरून एच आय व्ही एड्स असतानाही एच आय व्ही असतानाही अ, त्या व्यक्ती एड्सपर्यंत पोहोचल्या नाही आणि त्यांचं जीवनमान हे उंचावलं. ए आर टीच्या औषधोपचारामुळं अ, कुठल्याही व्यक्तीचं, म्हणजे सध्याच्या परिस्थितीमध्ये पंचवीस वर्षाचा जरी कोणी असेल तरी तो व्यक्ती साठ ते सत्तर वर्षापर्यंत अगदी व्यवस्थित राहू शकतो, जर तो व्यक्ती आपल्या विभागातील ए आर टी सेंटर आणि पॉझिटिव्ह नेटवर्क, म्हणजे नाशिकमध्ये जसं एन एन पी प्लस काम करते, असं जर कॉन्टॅक्टमध्ये राहिले तर ते प्रत्येक व्यक्ती आणि कुटुंब हे अगदी व्यवस्थितपणे काम करू शकतात. अ, ही G N N P plus संस्था आहे, ही सर्व एच आय व्ही पॉझिटिव्ह व्यक्तींनी इतर पॉझिटिव्ह व्यक्तींसाठी एक अ, जुलै दोन हजार आठ पासून काम करत आहे. आज पंधरा वर्ष झाले. आतापर्यंत नऊ हजार व्यक्तींपर्यंत आम्ही म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये आहेत नऊ हजार व्यक्ती. त्याच्यामध्ये नऊशे ऐंशी डिस्कॉर्डंट कपल आहेत, म्हणजे एका कुटुंबात अ, समजा नवरा पॉझिटिव्ह असेल तर बायको निगेटिव्ह आहे, कुठे बायको पॉझिटिव्ह असेल तर नवरा निगेटिव्ह आहे. पण त्यांना योग्य ते काउन्सिलिंग, त्यांची योग्य वेळी तपासणी या माध्यमातून ते कुटुंब व्यवस्थित राहिलेले आहेत. त्यानंतर लहान मुलं आहेत पाचशेपर्यंत, तर त्यांना रोटरी क्लब झालं किंवा इतरही काही संस्थांच्या माध्यमातून त्यांना न्यूट्रिशन वगैरे आणि ए आर टीच्या आणि डापकूच्या अ, सहभागाने त्यांना योग्य ते समुपदेशन आणि योग्य ते रिक्वायर, म्हणजे त्यांना जी काही गरज लागेल ती केली जाते. अ, नाशिक नेटवर्कचं महत्त्वाचं काम आहे की एच आय व्ही पॉझिटिव्ह व्यक्तींकरता त्यांना योग्य ते समुपदेशन देणं, त्यांना योग्य ते कायदेविषयक अ, सल्लामध्ये मदत करणं, त्यानंतर त्यांना एच आय व्ही बद्दलचं पूर्ण ज्ञान देऊन अ, त्यांना येणारे इन्फेक्शन माहितीच्या आधारे आपण ऐंशी टक्के कमी करू शकतो हे त्यांना योग्य ते माहिती करून देणं आणि त्याचबरोबर त्यांच्या अ, सहमतीने त्यांच्याकडे गृहभेट असेल किंवा त्यांना कुठे कलंक भेदभाव झाला, म्हणजे समजा त्यांच्यावरती उपचार मिळाले नाही, कुठे सरकारी दवाखाना असेल किंवा अ, खाजगी दवाखाना असेल, त्यांना उपचार मिळाले नाही किंवा त्यांना नोकरीवरून काढून टाकलं, एच आय व्ही आहे म्हणून त्यांना नोकरीवरून काढलं किंवा किंवा शाळेतून काढून टाकलं किंवा अजूनही त्यांना समाजामध्ये काही इतर प्रॉब्लेम आले तर त्या ठिकाणी त्यांना अ, योग्य ती विनामूल्य मदत संस्थेच्या माध्यमातून केली जाते.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे.
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.